तर लोकांचा प्रतिसाद इतका छान आहे की ताई आमच्यापर्यंत तुमचं चिन्ह जे आहे रिक्षा हे पोचलेलं आहे, तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये.
आपुला तो देव एक करून घेवा, ते विना जीवा सुख नाही, इरते मायकी दुःखाच्या जनती, नाही आधी आणि ते अवसान. म्हणजे असं देवाचं अभंग म्हणूनच आम्ही वेळ घालवतो आमचा.
हा
आणि मतदारसंघ जरी तो असेल परंतु साहेबांनी आतापर्यंत कायमच आमच्या चौदा गावानं एवढं काही लक्ष आहे का बारीक सारीक कुठल्या वस्तीवर जाऊ साहेबांचं काम नाही असं गाव म्हणजे वस्ती.
काय काय कामं केली?
त्यांनी प्रत्येक विभागामध्ये आ- आ- चार आठ दहा गावांनी त्यांच्या कामाला तोड नाही आणि घरच्यासारखे काम केलं.
काय त- काय या परिसरात हवा?
रिक्षा.
रिक्षा सुसाट धावणार.
हो.
काय
अगदी आम्ही जिथे आम्हाला वेळ मिळेल तिथे आम्ही बसतो आणि असं निवांतपैकी जेवत असतो. आणि महिला पण एकदम उत्स्फूर्तपणे मला प्रतिसाद देत आहेत की चला ताई आता आपल्याला आज इतका वेळ नाहीये ना, आपण आज इथे बसून असं काहीतरी खाऊ.
निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि अ, खरं तर उन्हाचा तडाखा सुद्धा खूप मोठा आहे. अशातच आपण अ, मतदारसंघामध्ये फिरत असताना मतदारांची अ, उमेदवारांची प्रचंड दमछाक होते आणि मग दुपारची न्याहारी असेल ती सुद्धा अ, शेतावरती किंवा मिळेल त्या ठिकाणी करावी लागते. अ, कांदळी परिसरामध्ये आपण आहोत आणि एक चिकूचा बाग आहे, यामध्ये अ, अपक्ष उमेदवार जे आहे कविताताई पवार त्यांचे कार्यकर्त्या प- प्रचार करणाऱ्या त्या दुपारची न्याहारीसाठी इथं आलेल्या आहेत. आपण अ, पाहतोय अगदी अ, साध्या पद्धतीने हे सगळं जेवण खाणं आहे, अ, भेळ भत्ता आपण जे म्हणतो आणि अ, सावलीमध्ये या सगळ्या बसल्या आहेत. ताई आपल्यासोबत आहेत. अ, ताई, खरं तर अ, रोजची जीवनशैली आणि आता प्रचाराच्या याच्यामध्ये अशा पद्धतीने आपल्याला रस्त्यात मिळेल ते सगळं अ, असेल ते खावं लागतं, वेळ द्यावा लागतो. किती आता धावपळ सुरू आहे सध्या, आता शेवटचे काही दिवस आहेत?
प्रचंड धावपळ सुरू आहे आमची. आम्ही अजिबात असा विचार करत नाही की आता हा टाइम झालाय जेवायचा आणि आता आपल्याला ह्या टायमिंगला जेवायला मिळायलाच पाहिजे, असं काही नाही आमचं. माझ्या महिला सुद्धा खूप म्हणजे मला सहकार्य करतायत. अगदी आम्ही जिथे आम्हाला वेळ मिळेल तिथे आम्ही बसतो आणि असं निवांतपैकी जेवत असतो. आणि महिला पण एकदम उत्स्फूर्तपणे मला प्रतिसाद देत आहेत की चला ताई आता आपल्याला आज इतका वेळ नाहीये ना, आपण आज इथे बसून असं काहीतरी खाऊ किंवा घरून डबे आणतो. कधी नाही वेळ मिळाला तर आम्ही जे मिळेल ते खातो आणि प्रचार चालू ठेवतो.
आज अ, मतदारसंघामध्ये कुठे कुठे प्रचार केला तुम्ही, कोणती कोणती गावं आणि काय लोकांचं म्हणणं होतं ज्यावेळेस तुम्ही प्रचारात जाताय त्यावेळेस?
आज आम्ही वडगाव कांदळीमध्ये होतो आणि आता मोकसबागमध्ये आलोय. तर लोकांचा प्रतिसाद इतका छान आहे की ताई आमच्यापर्यंत तुमचं चिन्ह जे आहे रिक्षा हे पोचलेलं आहे, तुम्हाला काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये, आता आम्हीच स्वतः प्रचार करतोय तुमचा. म्हणजे जे आपले कार्यकर्ते तेच प्रचाराला उतरलेत, चिन्ह पोहोचलेलं आहे घराघरामध्ये.
चिन्ह पोहोचलेलं आहे घराघरामध्ये. हा, आणि अ, आता काही तास राहिलेले आहेत शेवटचे. हा कितवा राऊंड आहे तुमचा या परिसरामध्ये?
माझा तिसरा राऊंड आहे हा.
हम्म, हम्म, हम्म. त्यामुळे आता सांगायची काही गरज लागत नसेल. चालते, तुमचं जेवण चालू द्या. अ, अजूनही काही महिला आपल्या सोबत आहेत. अ, खरं तर अ, थकल्या भागल्या जीवाला थोडासा श्रम परिहार जो असतो दुपारच्या वेळेस, काही महिला तुमच्यामध्ये वारकरी आहेत. ताई, अ, अ, तुम्ही ज्यावेळेस जेवायला बसता त्यावेळेस अ, महिलांचं मनोरंजन करण्यासाठी किंवा थोडंसं श्रम परिहार करण्यासाठी काय नेमकं म्हणता?
आम्ही म्हणजे नाही का देवाचे अभंग म्हणतो थोडस, जर आम्हाला हे वाटलं तर दुपारचं जेवणाच्या वेळेस. आपुला तो देव एक करून घेवा, ते नवीन जीवा सुख नाही, एरते मायके दुःखाचे जनती, नाही आधी अंती अवसान. म्हणजे असं देवाचं अभंग म्हणूनच आम्ही वेळ घालवतो आमचा.
हा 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 अ, कसा प्रतिसाद येतो? तुम्ही किती दिवसापासून ताईंसोबत फिरताय?
ताईंसोबत जवळजवळ भरपूर त्याच्या याच्या अगोदर पण आहे आणि एक दहा पंधरा दिवस झाले ताईंच्या सोबत आहे. त्याच्या अगोदर पण आम्ही प्रचार केलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर असा प्रतिसाद मिळतोय की बहुतेक लोक म्हणतात साहेबांचा विकास काम चांगले आहे आणि ताई खूप उच्च शिक्षित आहे, त्याच्यामुळे साहेबांच्या पावलावरती पाऊल ठेवून ते नेहमी पूर्ण समाजकार्य करू शकतात आणि संपूर्ण महिलांचा पाठिंबा आहे ताईंच्या मागे आमचा.
हम्म, हम्म. हा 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 अ, तर अजून एक इकडं नागरिक आहेत ह्या परिसरातलं, पण त्यांना विचारणार आहोत. अ, सगळ्यांचा आता भेळीवरती ताव मारणं सुरू आहे. खरं तर भेळ हे अ, अनेकांना आवडतं, म्हणजे आपण अ, वडापाव आणि भेळ ही महाराष्ट्राची एक वेगळी ओळख आहे. अ, इथे काही नागरिक आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. अ, कसा आहे प्रतिसाद, काय हवा आहे ह्या भागामध्ये?
ह्या भागामध्ये सर्वात महत्वाचं का ज्यावेळेस पवार साहेब ह्या ठिकाणी आतापर्यंत नेतृत्व करायची साहेबांना संधी ह्या भागाची भेटली नाही.
हम्म.
संधी भेटली आणि पठार आणि मतदारसंघ जरी तो असन, परंतु साहेबांनी आतापर्यंत कायमच आमच्या चौदा गावानं एवढं काही लक्ष आहे का बारीक सारीक कुठल्या वस्तीवर जाऊ साहेबांचं काम नाही असं गाव म्हणजे वस्तीच नाही. त्यामुळं साहेबांना इथं सुनबाई फक्त ना आल्यात नवीन, साहेब नवीन नाहीत. इथला प्रतिसाद सांगतो ना तुम्हाला की इथं रिक्षा आमची कधी सुसाट पळालेली कांदळीमध्ये. आम्ही दोन हजार बारा साली वाजगे साहेब तुम्हाला माहिती आहे, ज्या साहेबांना कांदळी गणातून उभे राहणार होते, बोरी कांदळी गट होता त्यावेळेस, त्यावेळेस ओपन जागा होती. साहेबांना मी विनंती केली, संजय खेडकरांनी विनंती केली आणि म्हटलं साहेब ओपनची जागा आहे, यावेळेस संधी आम्हाला राहू द्या. आणि त्या निमित्तानं आमच्या गावचे आदर्श सरपंच बाळासाहेब बडे यांना संधी साहेबांनी मोठ्या मनाने दिली होती. थोडेवरून गेला कार्यक्रम आणि आता परत साहेबांना किती बारा आणि मला वाटतं तर म्हणजे सतरा अठरा वर्षांनी संधी आली साहेबांना.
आणि या संधीचं सोन्यात रूपांतर होईल.
आणि ह्या संधीचं सोन्यात रूपांतर करायचं म्हणून आम्ही सगळे मंडळी झोंबून परत साहेबांच्या पाठीमागे आम्ही साहेबांना उभं केलंय, साहेब उभे नाही राहिले.
बरीच जुनी जाणती मंडळी आहे टोपीवाली. बाबा एक खूप अं, वयोवृद्ध वाटतं. बाबा वय किती सध्या?
सत्याऐंशी,
हा. आणि पवार साहेबांना किती वर्षापासून ओळखते आणि काय काय काम आहे त्या भागात?
पस्तीस चाळीस.
हा, काय काय कामं केली?
त्यांनी प्रत्येक विभागामध्ये आ- आ- चार आठ दहा गावांनी त्यांच्या कामाला तोड नाही आणि घरच्यासारखे काम केले.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
अशी व्यक्ती हवा आहे आम्हाला.
हम्म, हम्म.
तरुणाई तुमच्या भागातली, घरातल्या मुलांचं म्हणणं काय असतंय?
<laughs> आता ते काय सांगाय पाहिजे, आम्ही सगळे उभं राहू पाठीशी, लहान मोठ्याशी सगळे.
हा हा हा
ज्यांना ते मतदान आहे त्यांना ते- ते शंभर टक्के मतदान होईल आपल्याला, अशी अपेक्षा आहे.
हा हा नक्कीच. तर अ, अगदी सगळ्यांचंच म्हणणं आहे, अपेक्षा आहे. खर तर अ, आम्ही सुद्धा ह्या प्रचार दौऱ्यात आहे आणि आज एक अ, दुपारच्या वेळेस आपण अ, सावलीच्या ठिकाणी सगळी मंडळी अ, नाश्ता करताना दिसत आहेत. अजूनही काही मंडळी आपण त्यांच्याशी थोडंसं बोलूया. अ, बाबा, अ, अ, तुमचंही मत जाणून घ्यायचंय, काय त- काय आहे या परिसरात हवा?
रिक्षा.
रिक्षा सुसाट धावणार.
हो.
हम्म. काय तरुण कार्यकर्ते पण आपल्या सोबत आहे. अ, दादा, तुम तुम्ही तरुण आहात एकदम, कशी एक, अ, परिस्थिती काय आहे सध्या?
परिस्थिती अत्युत्तम आहे.
हा.
आणि तसं पाहता पवार साहेबांच्या पावलावर पाऊल देऊन त्यांच्या सुनबाई चालणार हे आम्हाला खात्री आहे.
हा.
आणि रिक्षा ही एक एक नंबरलाच चालणार आहे याची ग्वाही देतो.
नक्कीच. तर अ, रिक्षा सुसाट धावणार आहे, रिक्षाची हवा आहे आणि अम, जसं की आपण म्हणतोय अम, या मतदारसंघामध्ये अगदी वृद्धांपासून तर तरुणाईपर्यंत या सगळ्यांचा एक अ, रिक्षाला प्रतिसाद आहे. त्याचं कारणही तसंच आहे, पवार साहेबांनी इतक्या वर्षात केलेली कामं. धन्यवाद.